श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे रताळ्याचा हलवा. त्यासाठी मी इथे पाच रताळी घेतली आणि ती वाफून घेतलेली आहेत वाफून घेतलेली आहेत आणि पाणी काढलेलं आहे. आता मी त्याची सालं काढते आणि त्याला स्मॅश करून घेते. रताळ्याचा हलवा करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी पाच टेबलस्पून साजूक तूप घेतलेले, अर्धा बाऊल साखर घेतलेले, म्हणजे सात ते आठ चमचे साखर आहे, ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत काजू बदाम पिस्त्याचे, अर्धा टेबलस्पून वेलची जायफळची पूड आहे आणि अर्धा बाऊल दूध घेतलेलं आहे. हे बघा, मी रताळी अशी स्मॅश करून घेतलेली आहे स्मॅशरनी. आता आपण हलवा करायला घेऊ. हे बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि आपण हे तूप टाकून घेऊया. हे साजूक तूप आहे, साजूक तुपाने खूप छान लागते. हे बघा, आपलं आता तूप टाकून झालेलं आहे. आता आपण हे रताळं जे आपण स्मॅश करून घेतले ते घालून घेऊ. उपवास स्पेशल रेसिपी आहे ही. उपवासाला म्हणजे खूप छान पोट भरण्याचं, म्हणजे याच्याने पोट पण खूप भर चांगलं भरतं आणि पौष्टिक रेसिपी आहे ही चांगली. आपल्या मुलांना, वयस्कर लोकांना पण देण्यासाठी पण खूप छान आहे. आता आपण तुपामध्ये हे भाजून घेऊ. रताळ्याचा पीस बाफलेला स्मॅश केलेला रताळं तुपामध्ये चांगलं परतून घेऊया. हे बघा, चांगलं भाजलं ना आपण, भाजलं सॉरी चांगलं आपण तुपामध्ये चांगलं परतलं ना आपलं रताळं ते का मस्त त्यातलं मॉइश्चर असतं ना पाण्याचं, ते उडून जातं. त्यामुळे चांगलं परतायचं ते. लगेच सहज सोपी रेसिपी आहे, लगेच झटपट होणारी रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे आणि पोट भरू रेसिपी आहे. हे बघा, आपलं चांगलं रताळं मस्त परतलेलं आहे तुपामध्ये. हे बघा कसं मस्त आता त्याला कढईला ते सोडत आहे, म्हणजे चांगलं परतून झालेलं आहे आपलं. आता गॅस बारीक करायचा आणि आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया, साखर घालूया. आता साखर आपापल्या आवडीप्रमाणे टाकायची. ज्यांना गोड कमी पाहिजे असेल त्यांनी कमी टाका, ज्यांना जास्ती चांगलं गोड लागतं त्यांनी जास्ती टाक चांगलं टाका. तर आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकायची. आता जर आपण परतूया थोडं हे. तर हे बघा, आता आपलं थोडंसं हे परतून झालेलं आहे. आता आपण वेलची जायफळची पूड टाकूया आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. ड्रायफ्रूट्स आणि वरून थोडे टाकूया. आता आपण याची एक वाफ काढून घेऊया. का आपला झाला हलवा. आता आपण एक वाफ काढूया याची.
हे बघा, आता आपण बघूया. हा बघा, आपला झालेला आहे आता. हे बघा, आता हे तूप सुटत चाललेलं आहे त्याला, म्हणजे आपला झालेला आहे. तर आपण गॅस बंद करू. आपला मस्तपैकी मस्त वास पण खूप छान सुटलाय रताळ्याचा हलवा. आता आपण काढून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे रताळ्याचा हलवा. आता आपण याच्यावरती वरून असे मस्तपैकी ड्रायफ्रूट्स टाकायचे. खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. हा बघा, मस्त रताळ्याचा हलवा, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.